आम्ही दुरुस्त करून देतो. म्हणून पत्रकार मित्रांकरता सुद्धा एकदा जोरदार तुम्ही टाळ्या वाजवायला पाहिजे. चारही स्तंभ आपल्याकडे आमचे अधिकारी कर्मचारी ते पण मदत करतात. काही काही असतात. आता ते सगळं कसं तुम्हाला सगळ्या आमसभेमध्ये मी सांगत असतो, आज काही तो वेळ घेत नाही. काही काही असतात त्यांच्यावर आम्ही ऍक्शनही घेतो. पण एक गोष्ट मला आवर्जून सांगायची, तुमच्याकडून काय पाहिजे मला, खास करून जे जेंट्स लोक आले आहेत, पुरुष मंडळी, महिला पण पाहिजे आणि पुरुष पण, एक पाहिजे. काय पाहिजे? आता निवडणुका होऊ लागल्या, एक नोव्हेंबरला दिवाळी आहे, बरोबर आहे? निवडणुका होऊन जातील, होऊन जाईल, सरकार येऊन जाईल नवीन, हो झालं सगळं झाल्या बरोबर. आता पण मी त्याच्यावर काम करतोय. मला सांगा, तुमच्या प्रत्येकाच्या गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे का? कुणाच्या गावात शाळा नाही? हातवरती करा बरं. सगळ्याच्या गावात आहे, ठीक आहे. कोणाच्या गावामध्ये शिक्षकांनी शिक्षण दिल्यानंतर गावातच ते घर घेऊन मुक्कामाला राहतात, असे हातवरती करा. कोणत्या गावाला राहतात? नाही राहत. नीट ऐका, आज आपण इतक्या गरिबीच्या रेषेखाली आणि इतकं आपण का बरं बरबाद होऊ लागलो, आपल्या पिढ्या का बरबाद होऊ लागल्या? कारण शासनाने आम्हाला जी यंत्रणा दिली ती गावात बरोबर काम करत नाही. त्यांना गळ्याला पगार आम्ही देतो, सत्तर टक्के शिक्षक हे ते काही शिकवत नाही आणि म्हणून आमच्या पिढ्या बरबाद व्हायला लागल्या. म्हणून मी विडा उचलला आहे, शिक्षणामध्ये मी क्रांती घडवेल. दोन हजार सत्तावीस ला, दोन वर्षात, चोवीस संपत आलाय आता, दोन हजार मार्चच्या पंचवीस पासून तर दोन हजार सत्तावीसच्या मार्च पर्यंत, जेव्हा दोन हजार सत्तावीस चा जून येईल, प्रायव्हेट शाळेचे लोक सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपले मुलं टाकतील. इतकी क्वालिटी मला सुधरवून दाखवायची आहे, सुधरवून दाखवायची आहे. सोपं आहे, नीट लक्ष देऊन ऐका आता माझी गोष्ट, नीट नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक गावाच्या शिक्षकाला पगार किती आहे? कमीत कमी किती आहे? पन्नास हजार ते दीड लाख. नीट लक्षात, मी मला चांगलं वाटत नाहीये शिक्षकाच्या बाबतीत बोलतोय मी, पण मला बोलावं लागेल. माझ्या पिढ्या बरोबर बोलायला इथं मी मी जेव्हा हा विधानसभेमध्ये आवाज उचलला होता, चाळीस ते तीस हजार शिक्षकांनी माझ्या विरोधामध्ये मोर्चा काढला. मोर्चा काय काढला? आम्हाला खोटं वागू द्या, आम्हाला शिकवलं नाही तरी काही बोलू नका, आम्हाला पिढ्या बर्बाद झाल्या तरी काही बोलू नका, हेच होतं त्यांचं म्हणणं, हो की नाही? कारण माता भगिनीनो मित्रांनो, नीट कान देत नका. तुमच्या गावातून आम्हाला रोज एक पत्र पाहिजे छापलेलं. एका माणसाने जबाबदारी यायची रोजची, त्या एक दुसऱ्या माणसाचा नंबर तिसऱ्या दिवशी. प्रत्येकाने आपल्या गावाकरता एक दिवस काम करायचं. छापील पत्र पाहिजे, फक्त व्हॉट्सअप करायचं आमच्या मेलवर. फक्त आमच्या मेलवर काय पाठवायचं? आज आमचे शिक्षक आले आणि वापस निघून गेले, गावात मुक्कामाला राहिले नाही, राहिले नाही. इथं कोणी लहान मुलं आहे का पाचवी सातवीतले? कोणी आहे का लहान मुलगा? त्याला बरोबर त्या खुर्चीवर आणला, त्या दोन तीन आणला, लाडीगुडी लावून आणि येणार नाही तुम्ही. इकडे आणताना आणताना इकडं दोन मिनिटं आणि इकडे त्यांना. ए बेटा, येईल तुला सगळ्याला. काय नाव बेटा?
Shraddha Kailas Jadhav,
बरं, कितवीला आहे तू?
fifth standard.
बरं, एक एकोणावीसचा पाढा म्हणून दाखव. तू न्यू हायस्कूलला येणार आहे इकडे. ए, आपल्या खंडाचं नाव सांग. आपल्या जगात खंड किती आहे? जगात खंड किती आहे तुला माहिती का? किती खंड आहे? खंड किती जगात? पूर्ण जगात खंड किती आहे? सात खंड आहे. आपण कोणत्या खंडात राहतो? आशिया खंडात राहतो. आशिया खंडात राहतो. बघा, तर हे पाण्याचे बुडबुडे कधी येतील जातील सोडून द्या. आज बंब आहे, जे जोपर्यंत मनात येतं पण बंब आहे, पण बंब गेल्यावर दुसरं कोणी येईलच ना. आता मी काय असं पत्र नाही घेऊन आलो वरतून अमरपाटा, आहे की नाही? पण आपल्या पिढ्या जर बर्बाद झाल्या, तुम्हाला आता पंधराशे रुपये महिना भेटणार आहे तुमच्या हक्काचाच आहे. पंधरा हजार रुपये महिना दिला आणि तुमच्या मुलं जर शिकले नाही, मुलं शिकले नाही, मुली शिकल्या नाही, तुमच्या लाईफमध्ये काहीच अर्थ नाही. संस्कार नाही बसणार. तिला सासू सासरे मुलग, सासूला पण कळणार नाही मुलीला कसं वागवायचं. आपल्या सुनेला नीट लक्ष देऊ नाही का? इतका मोठा आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये इतका मोठा शिक्षकांची मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती चालू आहे. काय? आमच्याकडून ऐंशी ऐंशी हजार रुपये जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक घेतात बघा, आणि त्यांच्या मुलाला कुठे शिकवतात? शिक्षकाच्या मुलं कुठे शिकतात? कुठे शिकतात? झेडपीच्या शाळेत शिकतात का? नगरपालिकेच्या शाळेत शिकतात का? नीट बघा बरं का, ज्या शाळेत त्यांचे मुलं शिकतात संस्थेत, त्या संस्थेच्या मास्तरला किती पगार आहे?
दहा हजार. लई डोक्यावरून पाणी गेलं तर पंधरा हजार, बरोबर आहे? म्हणजे बघा, तोच पाचवीतला मुलगा, तोच सातवीतला मुलगा, तोच मॅट्रिक मधला मुलगा आमच्याकडे ऐंशी हजार रुपयाचा शिक्षक त्याला शिकून पाठात करू शकत नाही. प्रायव्हेट शाळेत पंधरा हजार रुपयाचे शिक्षक चांगलं शिकवतात आणि त्यांना ऐंशी टक्के शिक्षक चांगले शिकवतात प्रायव्हेटचे. आमच्याकडे ऐंशी टक्के शिक्षक बोगस आहे, बोगस. मी जेव्हा इतक्या ताकदीनं बोललो, गावागावात माझ्या विरोधात फिरून राहिले ते. बामला.